मसाजू गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या संपूर्ण प्रकरणावरती नामदार धनंजय मुंडे यांची आता नवी प्रतिक्रिया समोर आली आहे वाल्मिक वाल्मिका मंत्रीपदापर्यंत त्यांनी सर्वच गोष्टीवर स्पष्टपणे प्रतिक्रिया दिली आहे नेमकं ते काय म्हणाले पाहूया संजय सख्या भावाने धनंजय देशमुखांनी स्वतः स्टेटमेंट केलेलं आहे ते स्टेटमेंट केल्यानंतर अशा अतिशय घाणेरड्या घटनेमध्ये माझा संबंध लावणं म्हणजे त्यांना कुठंतरी बाबतीत राजकारण आणायचं आहे मुळामध्ये हा विषय आता सभागृहात आणला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री स्वत यावरती ही घटना का झाली कशी झाली त्याला काय कारण आहे कोण जिम्मेदार आहे आतापर्यंत काय चौकशी झाली आहे किती आरोपी अटक झालेत किती आरोपी अटक व्हायचे राहिलेत याबाबतचा सविस्तर शासनाकडून जबाबदारीपूर्वक आदरणीय मुख्यमंत्री मोदय निवेदन करणार आहे तोपर्यंत आपण थांबावं एक लक्षात घ्या बीड जिल्हा असा आहे तिच्या जिल्ह्यामध्ये अनेक जण येऊन फोटो काढतात आत्तासुद्धा मला दीड तास उशीर यासाठीच झाला की अनेक बीड जिल्ह्यातले लोक इथे येतात फोटो घेतात गे आता गेटवरही इतर जणांनी फोटो घेतले आता फोटो घेणारा आता त्याला फोटो घ्यायचा असतो आणि आपल्याला फोटो द्यायचा असतो त्याचा आग्रह आपल्याला टाळता येत नाही पण तो त्याच्या वैयक्तिक जीवनात काय करतो याचा संबंध कुठंही आमच्याशी येतच नाही त्यामुळे अशा घाणेरडी प्रवृत्तीला जे की अशा खून करणाऱ्या लोकांना आम्ही कुठ मदत करतोय पाठबळ देतोय दे किंवा पाठीमाग घालतोय आम्हाला असं कधी जमलं नाही आजपर्यंत राजकारणात समाजकारणात आम्ही इतक्या वर्षापासून आम्ही असं जात की बीडमध्ये त्यांना राजकीय आश्रय मिळतोय पालकमंत्री त्यांना पाठिंबा आहे समर्थन आहे आणि म्हणून कारवाई होत नाही एक लक्षात घ्या कारवाई पहिल्या दिवशी झाली पहिल्या दिवशी चार आरोपी अटक झाले बाकीचे जे काही आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ आठ वेगवेगळ्या टीम वेग त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि तेही सुद्धा लवकरात लवकर अटक केली असं म्हटलं जाते मुळामध्ये याच्यात एक्स्ट्रॉशनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे मला असं म्हणणं आहे की मी हु आता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री त्यांच्याकडे जबाबदारी ते स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखा वाटेल धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हल्लत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय या वक्तव्याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता हे तुमचं नाव त्यांच्याशी जोडलं जात आरोप आहे एक लक्षात घ्या लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईंचा असेल जी काम खाली काम करणारी जी टीम आहे अशी असंख्य लोकांची टीम आहे त्यामध्ये एक वाल्मिक कराड आहे आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केलं आहे कशामुळं झाला आहे त्यांचा संबंध किती आहे काय या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने भूमिका काय बोलायची आहेत मंत्रिपदाच्या वाटपानंतर असं चर्चा सुरू झालेली आहे की तुम्हाला मंत्रीपद मिळू नये यासाठी तुझा अनेकांनी लॉबिंग केलं होतं या प्रकरणानंतर त्यावेळी एक लक्षात घ्या मला दुर्दैव या गोष्टीच आहे की समजा मी वाईट आहे तर माझ्यावरती आरोप करा एखाद्या जातीवरती आरोप करणं एका पूर्ण जातीनं असा प्रकार करणं आणि तिथं येऊन ज्या पद्धतीनं ज्या ज्या नेत्यांनी अशा पद्धतीनं एकतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आम्ही जातीय सलोखा अतिशय पद्धतशीरपणानं या ठिकाणी जपला आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय व्यवस्थितपणे चालू होती अचानक ही घट गट, दुर्दैवी घटना घडली आणि ही घटना दुर्दैवी आहेच जे खून झाला आहे तो झालाच आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जी कुठली एस आय टी नेमायची सी आय डी नेमायची आणखीन कुठल्या नेमायच्या त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे पण पूर्ण जिल्ह्याला बदनाम करणं जिल्ह्याला बिहार म्हणणं दोन समाजामध्ये वाद ते निर्माण करणं हे कुठल्याही राजकीय प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला मला वाटतं की त्यांनी त्याची तेवढी ते काळजी घेतली छगन भुजबळ यांच्या नाराजीनंतर अजित पवारांच्या फोटोला जोडे मारण्यात आले याच्याकडे तुम्ही कसं बघता नाही ही बाब दुर्दैवी आहे म्हणजे हे बघा कोणीही राजकारणामध्ये नाराज असू शकतं पण खालती कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रीय नेत्यावरती जोडे मारणं ह्या सगळ्या गोष्टी करणं हा जरी राग असला त्यांच्या मनात तरी आपण शेवटी तो कुणावर व्यक्त करतो हे महत्वाचं आहे पण छगन भुजबळ म्हणाले बिलकुल नाही जिथे नाही चे ना वा नाही राहना याकडे कसं पाहत ते गाणं चांगलं आहे पण या गाण्याचा बंड करते